नमस्कार मंडळी, तर आजच्या या व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. पहा, खूप दिवसांपासून आपल्या चॅनलवर व्लॉग नव्हता, त्यामुळं एक व्लॉग बनवावा असा विचार आला आणि आजचा व्लॉग बनवायला सुरुवात केली. तर हे जे मधले बरेच दिवस गेले मित्रांनो, या दिवसांमध्ये मला एक गोष्ट चांगली कळाली की या आयुष्यामध्ये, या जगामध्ये दुसरं तिसरं काही महत्त्वाचं नसून आपलं आरोग्य हे खूप महत्त्वाचं आहे बा. Health is wealth असं जे म्हणतात ना, ते उगीच नाही म्हणत. कारण यावर्षी काय झालं, कापूस जो आहे तो जास्त वाढला नाही, बारीक राहिला आणि बोंड जे होते ते सगळे खालच्या बाजूला होते आणि ते वेचण्यासाठी मग खूप खाली वाकावं लागत होतं. आणि हा कापूस वेचून वेचून इतकं पोट दुखलं यावेळेस, भयानक पोट दुखलं. आणि पोट दुखल्यामुळं ही दिवाळी काही विशेषतः म्हणजे आनंदात गेली नाही. खूप म्हणजे खाताच नाही आलं काही, कारण थोडं जरी खाल्लं, अर्धी चपाती जरी खाल्ली तर इतकं पोट दुखायचं, भयानक पोट दुखायचं. आणि पोट दुखतं म्हणून जेवलं नाही ना तरीही पोट दुखायचं. त्यामुळं आरोग्याने यावेळेस म्हणजे खूप त्रा त्रास दिला. आणि म्हणूनच health is wealth हे बरोबर आहे. आणि आपलं आरोग्य जर चांगलं असेल ना तर जीवनाचा आनंद घेता येतो बा. आणि असं हे आहे. तर चला आता सकाळीच कापूस वेचायला चाललो. आणि दुसरी गोष्ट अशी एक की आपल्याला ट्रॅक्टर जो मंजूर होता मागच्या वेळेस, त्यावेळेस आपल्याला सव्वा लाख रुपये अनुदान भेटलं होतं शासनाकडून. आणि त्यावेळेस जे कृषी सेवक असतात पहा, तर त्यांना काही मी पैसे वगैरे दिले नव्हते. आता त्यांची अपेक्षा असेल कदाचित, माहीत नाही, पण त्यावेळेस दिले नव्हते. आणि यावर्षी आपल्याला काय करायचं आहे, पेरणी यंत्र घ्यायचं आहे. तर पेरणी यंत्र मंजूर देखील झालेलं आहे, पण मागच्या वेळेस कृषी सेवकांना पैसे न दिल्यामुळं यावेळेस ते आता मी जे डॉक्युमेंट्स अपलोड करावे लागतात पहा पूर्वसंमतीसाठी, तर ते अपलोड केलेले आहेत, पण अजूनही ते म्हणजे त्यांनी चेक केले नाहीत किंवा मुद्दामच पेंडिंग ठेवलेत. आणि कदाचित त्यांना मागच्या वेळेस पैसे दिले नसतील त्यामुळं तसं असेल. आणि ठीक आहे, त्यांचा विषय आहे, पण ही गोष्ट मला थोडीशी पटत नाही. कारण हां, त्यांनी लाचेची अपेक्षा ठेवणं ठीक आहे, पण कधी जर त्यांना पगार नसता, शासन त्यांना पगार देत नसतं तर त्यावेळेस ठीक होती. पण पगार घेत असताना कोणत्याही सरकारी कर्मचाऱ्याने लाच घ्यावी किंवा लाचेची अपेक्षा करावी ही गोष्ट माझ्या मनाला पटत नाही आहे. पहा तुम्हाला काय वाटतं याबद्दल. आणि जे कोणी कर्मचारी असतील किंवा शासनाचे कर्मचारी हा व्हिडिओ पाहत असतील तर काय वाटतं बा तुम्हाला याविषयी? सांगा तुमचे विचार थोडेसे. कारण आपल्या कामासाठी आपल्याला शासन तर पगार देत आहे आणि तरीही आपण समोरच्याकडून लाचेची अपेक्षा करावी हे योग्य की अयोग्य हे तुम्हीच सांगा. ठीक आहे, असो, चला, आपलं जीवन आहे, आल्या त्या परिस्थितीत आपल्याला जगायचं आहे, मार्ग काढत राहायचा आहे आणि जोपर्यंत जीवन आहे तोपर्यंत जगायचं आहे. तुमचंही तसंच आहे, माझंही तसंच आहे आणि चला चालू आहे माझं. तर हा पहा अशा स्वरूपाचा कापूस आहे यावर्षी आणि बराच फरक पडला, बराच म्हणजे निम्म्याला निम्मा फरक पडला. गेल्या वर्षी तीस क्विंटल कापूस निघाला होता, यावेळेस पूर्ण पंधराही निघत नाही. हे पहा सूर्य असा दिसतोय आणि सकाळीच आज खूप धुकं पडलंय. ही सर्व कपाशी मोडून गहू करायचा आहे आता, पण वेळ लागेल अजून पंधरा वीस दिवस जातील तरी. यावर्षी कापसालाही फारसा भाव भेटला नाही आणि त्यामुळे थोडंसं शेती यावर्षीच थोडी संकटातच सापडली होती. ठीक आहे, असो. तर मंडळी, आजचा हा छोटासा व्लॉग इथंच संपवतोय. आपण भेटूया पुढच्या एखाद्या छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत आपली रजा घेतो. Bye bye.